दिनकर मनोजी गावडे, आदर्श गाव बल्लाळवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, शेतकरी.
संत वचने खरी करण्याची वेळ.
मी सर्वसाधारण शेतकरी, अल्पभूधारक शेतकरी. या तालुक्यामध्ये 1959 आणि 60 सालापासून प्राथमिक शिक्षण घेत असताना, राजकारणाची चाहूल घेत असताना स्वर्गीय चव्हाण साहेब, यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या राजकारणाचा आढावा घेत असताना ज्या वेळेला मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची चळवळ झाली आणि त्यावेळेला चव्हाण साहेबांनी एक आदर्श दाखवून दिला की आपण महाराष्ट्रीय मराठी रक्ताची माणसं, शेतीचं सोनं करणारी माणसं, परंतु हे सर्व काही सांभाळीत असताना आपल्या महाराष्ट्राचं जे उत्पन्नाचं साधन
हाताच्या पंजाब
तर खासदार कोण आहे?
मुंबईकर.
खासदार कोण आहे खासदार?
अमोल कोल्हे.
कसं आहे त्यांचं काम?
अमोल कोल्हे साहेबांचं काम एकदम चांगलं आहे.
परत निवडून येतील का?
निवडून यावाच, कारण सर्व समाजाशी मिळून मिसळून आणि समाजाला आणि भागाला, तालुक्याला चांगली दिशा देणारं हे काम आहे, व्यक्तिमत्व आहे. म्हणून त्यांनी पुन्हा निवडून तर यावं आणि आपणही निवडून द्यावं हे अपेक्षा.
तालुक्याचे आमदार कोण आहेत आमदार?
आमदार बेनके साहेब.
कसं आहे त्यांचं काम?
बेनके साहेबांचं काम तसं सर्वसाधारण युवा नेतृत्व अशी मिळून मिसळून अगदी चांगल्या पद्धतीने असणारं काम.
विघ्नहर कारखान्याचे अध्यक्ष कोण आहेत?
विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील दादा शेरकर.
कारखाना त्यांनी कसा चालवलाय?
कारखान्याचं दादा, ह्या कारखान्याबद्दल जर बोलायचं ठरलं तर भकास माळ रानावर उभारलेला स्वर्गीय शेरकर बाबा यांनी अनेक विरोध होत असताना मोठ्या कष्टातून हा कारखाना उभा केला. कारखाना उभा केला. हा उभा करीत असताना सुरुवातीला ह्या जुन्नर तालुक्याला पाण्यापासून वंचित असणारा हा कारखाना, हा तालुका, परंतु या ठिकाणी पाणी प्रकल्प आल्याच्या नंतर बाबांनी कारखान्याच्या रूपानं या ठिकाणी मोठा व्यवसाय उद्योग सुरू केला आणि तो पुढे स्वर्गीय सोपानदादा यांनी 5 वर्षे टिकवित असताना दुर्दैवाने सोपान सेठ परलोकी गमन करते झाले आणि त्यानंतर युवा नेतृत्व सर्वांशी मिळून मिसळून राहणारं, पैलवनकी करणारं सत्यशील दादांचं नेतृत्व. आता वयाचा विचार केला तर आम्हाला सत्यशील दादा हे त्यावेळेला लहान पोरगाळ विचाराचे वाटायचे, परंतु वडील जे जे करती तया नाम धर्म ठेवीती, अशा धर्माच्या अनुकरणाने वागणारे हे सत्यशील दादा. आणि खरोखर सिंहावलोकन करून शेरकर बाबांची जाणीव ठेवून शेतकऱ्यांची दूरदृष्टीने विचार करून ह्या तालुक्यात शेतकऱ्यांचं जीवन सुजलाम सुफलाम कसं होईल ही दूरदृष्टी ठेवून आजपर्यंत दादांनी जो कारखाना सुरुवातीला 45 टनाचं उत्पन्न देत होता तोच कारखाना आता शेतीमध्ये, ऊसामध्ये अनेक प्रकारचे प्रयोग करून हाच उत्पादक शेतकरी जवळजवळ 100 टनाच्या पुढे नेलेला आहे. आणि हेही केवळ उत्पन्नाचं साधन नव्हे, उत्पन्नाचंच काम नव्हे, तर सर्वांशी मिळून मिसळून ह्या तालुक्यामध्ये वागणारं हे दूरगामी विचाराचं नेतृत्व आहे.
सत्यशील शेरकरांना लोक असं म्हणतात आमदार करायचं, आमदार.
चांगली गोष्ट, दुधात साखर.
तुम्हाला काय तुम्हाला काय वाटतं?
आमच्यासारख्या जुन्या जाणकार माणसांना तर शुभेच्छा. आणि खऱ्या अर्थानं जर हा तालुका पुढे न्यायचा असेल तर अशा युवा नेतृत्वाच्या माणसानं धर्माला, समाजाला जाण ठेवून पुढे चालणाऱ्या माणसांना आणि तालुक्याला जर पुढे न्यायचं असेल तर सत्यशील दादा यांना आमदार करणं गरजेचं आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.